अवधूतवाडी सावनेर येथे तान्हापोळा महोत्सव साजरा. सावनेर येथील अवधूतवाडी येथे मागील अकरा वर्षांपासून तान्हापोळा महोत्सवाचे आयोजन करण्यात येते. आकर्षक सजावट करून एका शैलीमध्ये अनेक खाऊ व खेळणे बालगोपाळांना दिले जाते. येथील पोळ्यामध्ये महिला वर्ग आनंदाने मोठ्या प्रमाणात सहभागी होतात. येथील पोळ्याचे नियोजनाचे सर्व कौतुक करण्यात येत आहे. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून माननीय उमेश पाटील, पोलीस निरीक्षक सावनेर, डॉक्टर आशिष चांडक, बालरोगतज्ञ, सौ दुर्गा चेडे, वाचा तज्ज्ञ, मूकबधीर शाळा, ॲडव्होकेट चंद्रशेखर बरेठिया, रामरावजी मोवाडे, ॲडव्होकेट अरविंद लोधी, तर प्रमुख उपस्थितीत ॲडव्होकेट चंद्रकांत सरोदे, डॉक्टर कृष्णराव भगत, डॉक्टर विकास चोपडे, निलेश पटे, सुजित बागडे, सचिन उईके, राजीव भुजाडे, मनीष हेडाऊ, सुमेध चनकापुरे, तसेच आयोजन समितीचे पवन राऊत अध्यक्ष, राजीव पिसे, आनंद चरपे, मुकेश घोडसे, हर्षवर्धन लो हर्षल लोधी, सौरभ घटे, पवन पिसे, आयुष लोधी, प्रथमेश जुनगरे, भूषण घोडसे, विनीत महंत, तुषार कामोने, गौरव पिसे, सक्षम जैन, मोहन चंदवानी, आकाश काळे, शैलेश वाळबुदे आदीच्या अथक परिश्रमातून या कार्यक्रमाची संकल्पना साकारण्यात आली आहे. ताज्या घडामोडी, बातम्या व एक्सक्लुझिव्ह कंटेंट बघण्याकरिता सबस्क्राईब करा Social Bharat twenty four, आपल्या मातीतील लोकप्रिय चॅनल.